आज प्रचाराचं भाषण नसल्यामुळे तुम्हाला जे ऐकायचं आहे ते ऐकू नाही येणार. आज जरा सभ्य भाषण आहे, कारण का माने साहेबांचा वाढदिवस आहे. व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय शिंदे साहेब, आजचे सत्कार मूर्ती, माझे मार्गदर्शक, माझ्या मोठ्या भावा सन्मान असलेले आदरणीय दिलीप माने साहेब, आदरणीय म्हेत्रे साहेब, आदरणीय आई साहेब, आदरणीय काका साठे राजन पाटीलजी, आदरणीय काडादी साहेब, आदरणीय यलगुलवार सर, आदरणीय काळुंगे सर, सपाटे साहेब, चेतन भाऊ, नरोटेजी, आदरणीय बिपिन भाई, आदरणीय म्हेत्रेजी, हसापुरेजी, आदरणीय पृथ्वीराज मानेजी, आदरणीय सौभाग्यवती मानेताई, आदरणीय उपस्थित सर्वच मान्यवर आणि सर्वच आदरणीय इंदुताई, उपस्थित सर्वच दक्षिण तालुका आणि सोलापूर जिल्ह्यातून कानाकोपऱ्यातून आलेले सर्व शेतकरी, सर्व याडी, सर्व बंधू आणि भगिनीनो, सर्व पत्रकार बंधूनो, मी माने साहेबांना मनापासून शुभेच्छा देते. त्यांचा 62वा वाढदिवस. वय कितीही असू देत पण दिसायला नाही पाहिजे, ते माने साहेबांच्याकडे बघून कळतं. माने साहेब असू देत, म्हेत्रे साहेब असू देत, अजून आम्हाला कधी काय माहितीच नाही त्यांची वय काय आहेत ते. आणि माने साहेब, मला असं वाटतं मगाशी कोणीतरी म्हणालं की ते वाटत नाहीत 62, आणि त्याच्या मागचा राज काय, तर कधीही फोन करा त्यांना, सकाळी 5 आणि 7च्या मध्ये फोन करा तर म्हणतात कुठे आहात माने साहेब, फोन उचलतात एका रिंगमध्ये आणि म्हणतात मी बँकेत बसलो आहे, लोकांना भेटतोय. मला असं वाटतं लवकर सकाळी उठणं, शाकाहारी खाणं आणि रात्री लवकर झोपणं हा त्यांचा राज आहे आणि म्हणून ते एवढे तरुण अजूनही दिसतात. माने साहेबांसोबत मला काम करायची संधी 2009 ते 2014 मिळाली आमदार म्हणून, आणि त्यांचं काम, त्यांचं प्रश्न मांडण्याची पद्धत त्यांच्याकडून मी शिकली. आणि माने साहेब, तुम्हाला आठवत नसेल पण तुमचं तिकीट माझ्या आधी डिक्लेअर झालेलं, माझं रात्री 1:30ला झालेलं तिकीट डिक्लेअर आणि तुमचं आधीच झालेलं तिकीट डिक्लेअर, आणि त्या पद्धतीत तुम्ही ते काम पण केलं. खरं तर आता तुम्ही म्हणालात की साहेबांमध्ये आणि माझ्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. हो आहे, कारण का जेवढं प्रेम तुम्ही शिंदे साहेबांवर केलं त्याच्यापेक्षा दुप्पट प्रेम साहेबांनी तुमच्यावर केलं. वेळेप्रसंगी आम्हाला बाजूला ठेवून आम्हाला पण ओरडा खावा लागतो, पण माने साहेब असतील, म्हेत्रे साहेब असतील, चेतन भाऊ असतील, पक्ष नेहमी पहिले शिंदे साहेबांच्या मनात, आणि त्यामुळेच आज काँग्रेस पक्ष एवढा बळकट आहे सोलापुरात, सोलापूर जिल्ह्यात.
सोलापूर जिल्हा म्हटलं की शिंदे साहेबांचं नाव येतं. पार्लमेंटमध्ये आता मी गेली आणि तेव्हा सगळे म्हणतात वळून वळून की आप शिंदे जी की बेटी हो, हम बहुत प्यार करते हैं साहब से, साहब की तब्येत कैसी है. सांगण्याचं तात्पर्य आहे की माने साहेब एकदा काहीतरी आपल्या आजूबाजूला अनेक लोक असतात जे आपल्यामध्ये गैरसमज पसरवत असतात. कदाचित त्यांच्यावर मागच्या वेळेस विश्वास जास्त झाला आणि एक चूक झाली आपल्याकडून, पण ब्रह्मदेव दादा माने साहेबांचे, आदरणीय माने साहेबांचे दादांचे संस्कार तुमच्यावर आहेत म्हणून ती चूक दुरुस्त करून आता पुन्हा तुम्ही काँग्रेसच्या परिवारासोबत जोडलात, त्याबद्दल तुमचे सगळ्यांच्या वतीने आभार मानते. लोकसभेची निवडणूक पहिल्यांदाच स्वतः लढवत होती. दक्षिण सोलापुरात जाताना धडकीच बसायची, कारण का एवढे गटतट. पण ह्यावेळेस सगळे एकत्र आले, उत्तरमध्ये पण दक्षिणमध्ये पण, मोहोळ असेल, पंढरपूर असेल, मंगळवेढा, सगळे एकत्र आले. आणि त्याच्यावरून एक कळलं की जेव्हा सगळे नेते एकत्रित येतात तेव्हा लोकांचं टेन्शन कमी होतं. तुमचं टेन्शन हलकं झालं कारण का सगळे एकत्रित आले. नाहीतर गावात गेलं आणि कार्यक्रमाला गेलं तर ह्यांचा गट येतो, त्यांचा गट येत नाही. हे मला ह्यावेळेस खूप या गोष्टीचा अनुभव आला. आणि म्हणून ह्याच्यातून एकच शिकायला मिळतं की जेव्हा चांगल्या मनातली लोकं एकत्रित येतात, खास करून जेव्हा चांगल्या मनाची लोकं काँग्रेस पक्षासोबत जोडले जातात, तेव्हा 100% यश त्यांच्या दारापाशी येऊन उभं राहतं. आणि मला मनात बिलकुल शंका नाही आहे की माने साहेब आता तुम्ही तुमच्या ह्या परिवारात, हे नेहमीच होतं, तुम्ही काही क्षणापुरती एक वेगळा अनुभव घेण्यासाठी तुम्ही तिथे गेला होतात. मी चूक म्हणत नाही, एक वेगळा अनुभव तुम्ही घेतलात. पण आता ह्या परिवारात आलात तर मला 100% खात्री आहे की येणाऱ्या ऑक्टोबरमध्ये यश तुमच्या पदरात पडणार आहे. त्यासाठी एका लहान लाडक्या बहिणीकडून, काँग्रेसची लाडकी बहीण, बीजेपीची लाडकी बहीण नाही, काँग्रेसची लाडकी बहीण, मनापासून तुम्हाला शुभेच्छा देते. आणि हा तालुका, मग माने साहेबांची बँक असेल, कारखाना असेल, कॉलेज असेल, खरंच एक शून्यापासून जरी दादांचा साथ होता तुमच्यावर, तरी तुमचे कष्ट, तुम्ही लोकांमध्ये जाऊन लोकांमध्ये मिसळणं, जे तुमचं ते वैशिष्ट्य आहे. अजून एक त्यांचं वैशिष्ट्य की ते चेष्टा करतायत का खरं बोलतायत ते कळतच नाही.
मी खरंच कळत नाही, चेहऱ्यावर भाव नसतात आणि म्हणून खरंच कळत नाही कधी कधी. मी तर घाबरते की माने साहेब खरंच चेष्टा करतायत का खरं बोलतायत. एक माजी आमदार होते आणि त्यांना ते आम्ही सगळे एकत्र होतो आणि तेव्हा ते माने साहेब त्यांना म्हणाल्या की तुम्ही खूप चांगले गाता, त्यांना सांगितलं माने साहेबांनी. तर आम्हाला कोणालाच कळलं नाही का खरं बोलतायत का खोटं बोलतायत. अजूनही माने साहेबांनाच माहिती आहे ते खरं होतं का खोटं. पण ते वैशिष्ट्य आहे, ते सगळ्यांना जमत नाही. आणि तुम्ही एवढं मोठं नाव कमावलं सहकार क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात, हे तुमचं कर्तृत्व आहे, त्याचं मनापासून तुम्हाला शुभेच्छा देते. आणि पृथ्वीबद्दल मला दोन शब्द सांगायचे आहेत, कारण का पृथ्वी अतिशय हार्ड वर्किंग, कष्ट करणारा आहे. तुमचे संस्कार, दादांचे संस्कार, माने परिवारात, माने घराण्यातले जे संस्कार आहेत ते नक्कीच पृथ्वीवर दिसून येतात. आणि पृथ्वी आणि माने साहेबांनी माझ्या इलेक्शनमध्ये अशा अशा ठिकाणी जे BJPचे पॉकेट्स आहेत, मग ते जुळे सोलापूर असू देत, हा पूर्ण दक्षिण शहरी भाग असू देत, जे नेहमी
मूर्ती आणि आपल्या सर्वांचे लाडके नेते श्रीयुत दिलीप मानेजी, ज्यांचं आत्ताच भाषण झालं आणि तुम्ही प्रचंड मताने त्यांना निवडून दिलं, त्या प्रणितीताई, त्यांच्याबरोबर दुसरं नाव तर घ्यावं लागेल उज्ज्वला ताई शिंदे, सीताराम मेत्रेजी, धर्मराज काडादीजी, चेतन नरोटेजी, प्रकाश यलगुलवारजी, सुरेश हसापुरेजी, मनोहर सपाटेजी, श्रीयुत काळुंगे सर, ज्याचा उल्लेख केला प्रणितीताईंनी आत्ता, त्यांचं भाषण सुरेख होतं आणि चांगलं काम करतात ते पृथ्वी दिलीप माने आणि त्यांचे सर्व कुटुंबीय उपस्थित बंधू आणि भगिनींनो, खूप वेळ झाला आहे, बरीच भाषणं यामध्ये काढून टाकली आणि आता माझं हे शेवटचं भाषण त्यांनी इथं ठेवलेलं आहे. मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो की दिलीपरावांचा आज 62वा वाढदिवस करण्याकरता आपण सगळे एकत्रित झालेलो आहोत. एक आनंदाचा दिवस तुमच्या आणि माझ्या आयुष्यामधला की मी तर ब्रह्मदेव मानेंच्याही वाढदिवसाला मी आलो, एक नाही 3 वाढदिवसाला आलो. मी जुना कार्यकर्ता ज्याचा उल्लेख या ठिकाणी दिलीपरावांनी केला मला अनेक वेळेस वाटायचं की ब्रह्मदेव माने साहेब हे रागावलेले आहेत आणि आता काय करतील सांगता येत नाही, पण ते ज्या शब्दात सांगायचे की अरे आपण किती जरी म्हटलो तर सुशील कुमार हा काम करणारा माणूस आहे आणि त्याच्यात सगळं आम्हाला समाधान होऊन जायचं. तसंच दिलीपरावांचं आहे. दिलीपरावही अनेक वेळेस कधी कधी कार्यकर्त्यांना रागाने बोलतात आणि ते मला ते सांगत असतात की मी जरी साहेब रागाने बोललो तर त्याचं काम करणार आहे. ही जी भावना आहे माणुसकीची ती अतिशय महत्त्वाची आहे. राज्यकर्त्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपला कार्यकर्ता किती हुशार आहे हे जाणून त्याला संधी देण्याची जी भूमिका आहे ती दिलीपरावांच्यामध्ये आहे. दिलीपराव म्हणजे आर्थिक दृष्टीने सबल असणारा एक आमचा नेता, सहकारामध्ये सबल असणारा नेता, साखर कारखानदारीमध्ये सबल असणारा नेता आणि वैद्यकीय क्षेत्रामध्ये देखील आपली दिशा दाखवणारा नेता आणि आता तर शैक्षणिक क्षेत्रामध्ये पितापुत्र दोघेही मोठ्या प्रमाणात अग्रेसर भूमिका घेऊन निघालेले आहेत. ग्रामीण भागातून आलेलं नेतृत्व हे एवढ्या चांगल्या प्रकारे Maharashtra तल्या तरुण पिढींना शैक्षणिकदृष्ट्या उभं करण्याचं जे काम करतात, मला खूप कौतुक वाटतं की ब्रह्मदेव मान्यांचं देखील असंच होतं की त्यांनी एकदा देशातल्या अर्थतज्ञांना बोलावलं होतं. मी त्यांना विचारलं, तुम्ही यांना कसं काय बोलावलं? म्हणाले की ते लोकशिक्षण आपल्याला कळतं सुशील कुमार, पण हे सामान्य माणसाला कळत नाही. आणि ही जाण ब्रह्मदेव मानेंना होती फायनान्समध्ये, आर्थिक दृष्टीमध्ये काम करणारी. ही साधी गोष्ट नाही आहे. अर्थकारण समजणं ही काय साधी गोष्ट नाही. आज ते बँक चालवतात व्यवस्थितशीररित्या आणि त्या बँकेमध्ये बसून तिथं कुठेही तोटा नाही आहे त्यांना, सरळ बँकेचा व्यवहार योग्य तऱ्हेनं चालवणं आणि बँका त्यांना फायद्यात आणणं हे ते काम बघत असतात. दिलीपराव त्यांचे मित्र, मला आश्चर्य वाटतं ते सिद्धाराम म्हेत्रेंच्या बरोबर कॉलेजमध्ये होते म्हणाले सिद्धाराम म्हेत्रे, आणि हे तर तेवढंच सांगितलं त्याने, पण सिद्धाराम म्हेत्रेंनी कॉलेजमध्ये त्यांनी काय खोडे केले हे सांगितलंच नाही.
कारण राजकारणात एवढा यशस्वी होणारा माणूस त्याच्या राजकीय त्या शैक्षणिक जीवनामध्ये, कॉलेजच्या जीवनामध्ये खोड्या केल्याशिवाय पुढे जाऊच शकत नाही. हे माझं उदाहरण आहे म्हणून मी सांगतो. तर त्याला खोड्याही लागतात, त्याशिवाय आपल्या समोरचा माणूस खोडकर आहे का कसा आहे हे कळत नाही त्याला. आणि म्हणून सर्व ज्याच्यामध्ये सर्व गुण संपूर्ण आहेत अशा तऱ्हेचं व्यक्तिमत्व हे आमच्या दिलीप रावांच्यामध्ये आहे. त्यांनी स्पष्टपणाने सांगितलं की माणसं चुकतात, अनेक वेळेस चुकतात, एकदा नाही अनेक वेळेस चुकतात, चांगले चांगले माणसं चुकतात, पण ती चुकल्यानंतर त्याला करेक्ट करणं, व्यवस्थितशीर करणं आणि पुन्हा सरळ रस्त्यावर येणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. प्रणितीने अतिशय चांगल्या शब्दात सांगितलं, ती लहान असून तिला त्याची उमज आहे आणि ती उमज असल्यामुळं लहान माणसाने जरा तसं चांगलं सांगितलं तर आणखी सुधारण्याची त्याच्यामध्ये प्रवृत्ती होते आणि पुढच्याही पिढीला त्याचा लाभ होतो. मित्र हो, दिलीपरावांच्या सत्काराला मलाही बोलावलं, आमचं सगळं कुटुंब इथं आलं आहे. खरं म्हणजे आम्ही तिघे कधी जात नसतो, पण दिलीपरावांच्यावर आमचं सगळ्यांचं प्रेम आहे आणि म्हणून त्या ठिकाणी इथं आलो आम्ही. तर मिसेस शिंदे बोलणार होत्या, पण वेळेच्या अभाव त्या बोलू शकल्या नाहीत. आणखी दोघे तिघे बोलणार आहेत, त्यांना पुढे कधीतरी.